गेले 4 महिने झालं मराठा आरक्षणाच्या प्रश्नाचं घोंगडं भिजत पडलंय. जरांगे पाटलांनी 2 वेळ उपोषण करून झालं, राज्यभर सभा घेऊन झाल्या, पण मराठा आरक्षणाचा प्रश्न अद्याप निकालात निघाला नाही ते नाहीच. सरकारने 2 वेळा जरांगे पाटलांकडे वेळ मागितली, त्यातील दुसऱ्या मुदतीची तारीख येत्या 24 डिसेंबरला संपते, पण तरीही अजून आरक्षणावर तोडगा निघू शकलेला नाहीये. अर्थात ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी सरकार अनुकूल आहे असं दिसत नाही, कारण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर असं करून ओबीसी मतदारांना दुखावण्याची रिस्क सत्ताधारी घेणार नाहीत. पण मग मराठा समाजालाही दूर लोटणं सरकारला परवडणारं ठरणार नाही. त्यामुळेच मराठा समाजाला ऐन निवडणुकीच्या तोंडावर सेपरेट आरक्षण देण्याचा कायदा विधिमंडळात केला जाऊ शकतो असं म्हणतात. अर्थात फेब्रुवारीमध्ये खास मराठा आरक्षणासाठीचं विशेष अधिवेशन घेण्याची घोषणा नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. पण आता तत्पूर्वी होणारा आमदार अपात्रतेचा निर्णय याचा या अधिवेशनावर नक्कीच इफेक्ट पडणार आहे. पण आता सरकार मराठा आरक्षण प्रश्नी किती गंभीर आहे, कोण मराठा आरक्षणाचं क्रेडिट खाईल हे वेगळे चर्चेचे मुद्दे होतील. पण एका बाजूला ओबीसी केडरला न दुखावता मराठा मतांनाही आपल्या बाजूने वळवण्यासाठी सरकार राज्यातील भाजप आणि महायुतीमधील भाजपेतर मराठा नेत्यांना फ्रंटलाईन करू शकतं. ते नेते नेमकं कोण आहेत आणि त्यांना प्रोजेक्ट केल्यामुळं भाजपचं गणित राज्यात प्लस मोडवर कसं चालू शकतं याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, उत्तर प्रदेश खालोखाल लोकसभेच्या सर्वाधिक 48 जागा या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामुळे 272ची मॅजिक फिगर गाठायची असेल तर भाजपला महाराष्ट्रात अधिकाधिक जागा जिंकाव्या लागणार आहेत. त्यासाठी भाजपने आपल्यासमोर 45 प्लस जागा जिंकण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. मात्र ही गोष्ट तितकीशी सोपी नसणार आहे, कारण 2019च्या निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रात एक हाती सत्ता मिळवता आलेली नव्हती. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातील बहुसंख्याक मराठा लॉबी ग्रॅब करण्यात त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना तितकंसं यश आलेलं नव्हतं. त्यातही आता सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणावरून पेटलेल्या आंदोलनामुळे भाजपासमोरील आव्हानं अधिकच वाढलेले आहेत. त्यामुळे 2024च्या लोकसभेसाठी भाजपला जर महाराष्ट्रात मोठ्या संख्येने निवडून यायचं असेल तर त्यांना महाराष्ट्रातील मराठा लॉबी काहीही करून ग्रॅब करावीच लागेल. त्यामुळेच अशा परिस्थितीत महायुतीमधील काही इन्कमिंग केलेल्या मराठा नेत्यांवरच भाजपाची मदार असेल. पण या नेत्यांमधील पुढील काही मराठा नेते भाजपाचं महाराष्ट्रातील मिशन 45+ यशस्वी करून मोदींचा पंतप्रधान पदाचा मार्ग सुकर करू शकतात असं म्हणलं जात आहे. शिवाय मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून भाजपवर नाराज असलेल्या मराठा समाजाला पुन्हा भाजपच्या दिशेने वळवू शकतात. तर मंडळी, भाजपच्या महाराष्ट्रातील मिशन 45 प्लसला यशस्वी करण्यामध्ये जे नेते महत्त्वाची भूमिका बजावू शकतात त्यामधील पहिलं नाव आहे ते म्हणजे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांचं. आजच छत्रपती उदयनराजे भोसले हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीला गेल्याची बातमी समोर आली आहे. तिथे त्यांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नी केंद्र सरकारने लवकरच तोडगा काढण्याची विनंती अमित शहा यांना केली आहे.
आता अर्थात छत्रपती उदयनराजे भोसले हे भाजपचे राज्यसभेचे खासदार आहेत. 2019 साली पोटनिवडणुकीत पराभूत झाल्यानंतरही भाजपने त्यांना राज्यसभेवर संधी देत त्यांचं पुनर्वसन केलं, कारण भाजपला छत्रपती उदयनराजे भोसले यांची व्हॅल्यू माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचे वंशज, त्यात मराठा समाजाचं नेतृत्व, या दोन गोष्टीमुळे पश्चिम महाराष्ट्र तसेच संपूर्ण राज्यभरातून छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यावर लोकांची आस्था आहे. त्यामुळे छत्रपती घराणं भाजपसोबत ठेवण्यासाठी तसेच त्यांचे राष्ट्रवादीसोबत जाण्याचे मार्ग बंद व्हावेत म्हणून भाजप प्रयत्नशील होती. अर्थात मध्यंतरी छत्रपती उदयनराजे भोसले हे भाजपवर नाराज असल्याची तसेच ते राष्ट्रवादीत जाण्याच्या तयारीत असल्याचीही बातमी आली, पण ती अद्यापपर्यंत तरी फक्त मीडिया ट्रायल ठरली आहे. आता उदयनराजेंनी अमित शहा यांची भेट घेत केंद्र सरकारला मराठा आरक्षण प्रश्नी विनंती केली आहे. तशी एक बैठकच आज दिल्लीत पार पडली आहे. पण एकूणच राज्यातील जनतेच्या मनातील मराठा आरक्षणाची सुप्त इच्छा पूर्ण करायची असेल तर छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासारख्या मराठा नेतृत्वाला ताकद देत महाराष्ट्रात प्रोजेक्ट करायचा भाजपचा नक्कीच प्लॅन असणार आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात उदयनराजेंना मानणारा मोठा तरुण वर्ग आहे. म्हणूनच जरी जरांगेंच्या इच्छेनुसार मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही तरी छत्रपती उदयनराजे भोसले हे मराठा समाजातील तरुण पिढीला भाजपच्या दिशेने वळवू शकतील अशी भाजप नेतृत्वाला खात्री असणार आहे. दुसरे नेते आहेत राधाकृष्ण विखे पाटील. सध्या राज्य सरकारमध्ये मंत्री असलेल्या राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्या कुटुंबाचा अहमदनगर जिल्हा आणि आजूबाजूच्या भागावर बऱ्यापैकी प्रभाव आहे. त्याचबरोबर मराठा समाजातील असल्याने आणि दीर्घकाळ सहकार क्षेत्रात सक्रिय असल्याने पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये ते भाजपसाठी उपयुक्त ठरू शकतात. मुख्यत्वे नगर जिल्ह्यातील अहमदनगर आणि शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघांवर त्यांचा चांगलाच प्रभाव आहे. त्याबरोबरच मराठा समाजातील असल्याने आणि दीर्घकाळ सहकार क्षेत्रात सक्रिय असल्यानं पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये ते भाजपासाठी उपयुक्त ठरू शकतात. मुख्यत्वे नगर जिल्ह्यातील अहमदनगर आणि शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघांवर त्यांचा चांगलाच प्रभाव आहे. त्यातील अहमदनगर मतदारसंघामध्ये त्यांचे पुत्र सुजय विखे पाटील हे विद्यमान खासदार आहेत. त्यामुळे या मतदारसंघावर त्यांचं विशेष लक्ष असणार आहे. मागे सुद्धा त्यांनी अनेक मराठा आंदोलकांच्या गाठीभेटी घेतल्या होत्या. सोबतच मराठा आरक्षणाचं समर्थन करताना त्यांनी भुजबळांना टार्गेट केलं होतं. कोणीतरी आरक्षण मागताय म्हणून विरोध करायला ओबीसींचे आंदोलन उभे करायचे हे योग्य नाही, अशी टीका राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली होती. एकूणच या काळात अहमदनगर आणि इतर भागात त्यांनी त्यांची मराठा छबी जोपासण्यासाठी प्रयत्न केलेले दिसून येतात. आता विखे पाटील हे मूळचे काँग्रेसचे नेते, पण विखे पाटलांना सोबत घेऊन भाजपने काँग्रेस राष्ट्रवादीचं सहकारी जाळ तोडलंय. खरं तर 2014 आणि 2019 या दोन्ही वेळेस मराठा मतांमुळे भाजपची एक हाती बहुमतात पिछेहाट झाली आहे. ही चूक त्यांनी विखे पाटील यांच्यासारखे नेते सोबत घेऊन सुधारले. आता नगर शिर्डीसह आसपासच्या उर्वरित भागातील मराठा मतांवर प्रभाव टाकून ती मतं मोदींच्या पारड्यात झुकवण्याची जबाबदारी विखे पाटलांवर असणार आहे. यानंतर पुढचे नेते आहेत खुद्द महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मंडळी, 2024च्या लोकसभा निवडणुकीला भाजपा महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जाणार हे आता जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे या निवडणुकीत भाजपला शिंदे गटाकडून मोठ्या मदतीची अपेक्षा असेल. परिणामी भाजपच्या महाराष्ट्रात 45+ जागा जिंकण्याच्या मोहिमेमध्ये शिंदे गटाकडून जो मराठा नेता सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे ते म्हणजे स्वतः खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
सध्या शिवसेनेतील बहुतांश खासदार एकनाथ शिंदेसोबत आहेत. महाविकास आघाडीमधील ठाकरे गटाला निष्प्रभ करण्याची मुख्य जबाबदारी ही एकनाथ शिंदेवर असणार आहे. विशेष करून अनेक मतदारसंघांमध्ये शिंदे गटातील विद्यमान खासदारांविरोधात ठाकरे गटातील नेत्यांनाच उमेदवारी दिली जाण्याची शक्यता अधिक आहे. अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेशी निष्ठावान असलेल्या मराठा शिवसैनिकांना आपल्या बाजूने तसेच महायुतीच्या बाजूने वळवण्याचं काम एकनाथ शिंदे यांना करावं लागणार आहे. तसेच गेल्या काही काळापासून राज्यात मराठा आंदोलन पेटलेले आहे. या आंदोलनामुळे मराठा समाजात निर्माण झालेला असंतोष लोकसभा निवडणुकीत महायुतीसाठी त्रासदायक ठरू शकतो. हा असंतोष शमवण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना महत्त्वाची भूमिका बजवावी लागणार आहे. सध्या शिंदेसोबत 13 खासदार आहेत. भाजप आणि महायुतीचं मिशन 45+ यशस्वी होण्यासाठी शिंदे गटातील हे 13 खासदार पुन्हा निवडून येणं आवश्यक आहे. पण आता या 13 पैकी किती ठिकाणी शिंदेना संधी मिळते हे पाहावे लागेल. तसंच काही ठिकाणी संधी न मिळाल्यामुळे महायुतीविरुद्ध बंडखोरी झाली तर ती रोखायची जबाबदारीही एकनाथ शिंदेवर असणार आहे. आता जरांगे पाटलांची ओबीसी मधून मराठा आरक्षणाची मागणी सरकारच्या दृष्टीने तरी अशक्यप्राय दिसते. अशा वेळी मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं किंवा आरक्षणाचा एकूण प्रश्नच निकालात निघू शकला नाही तर मग सध्याच्या सरकारवर विशेषतः एकनाथ शिंदेवर मोठं ब्लेम येऊ शकतं. अशा वेळी एकनाथ शिंदे त्यातून कसा मार्ग काढतायत, फडणवीस अजितदादा एकनाथ शिंदेंना कसं जुळवून घेतायत हा मोठा प्रश्न आहे. पण एकंदरीत मराठा आरक्षणाची नौका पार करण्याची तसेच महायुतीची छबी मराठा समाजात डॅमेज न होऊ द्यायची मोठी जबाबदारी एकनाथ शिंदे यांच्यावर असणार आहे. आता खरं तर 2019च्या निवडणुकीत भाजपला एक हाती सत्ता निर्माण न करता आल्यामुळेच त्यांना शिवसेनेतल्या एकनाथ शिंदे या मराठा नेत्याला सोबत घ्यावं लागलं होतं. कारण भाजपला पुढे जाऊन राज्यात मराठा सेंट्रिक राजकारण करायचं असेल तर मराठा नेत्यांना सोबत घेण्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणूनच त्यांनी एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं आणि मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलं. त्यामुळेच आता येत्या लोकसभा निवडणुकीतही महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा भाजपसाठी महत्त्वाची भूमिका बजवावी लागणार आहे. यानंतर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात भाजपासाठी महत्त्वाचे ठरणारे तिसरे नेते म्हणजे अजित पवार. मंडळी, भाजपाने 2024च्या लोकसभा निवडणुकीतील मिशन 45+ विचारात घेऊनच अजितदादांच्या गटाला महायुतीमध्ये समाविष्ट करून घेतलं होतं. कारण भाजपच्या अंतर्गत सर्वेनुसार असं सांगण्यात येत होतं की एकनाथ शिंदेच्या सोबत येण्याने मतांवर तितकासा परिणाम होणार नाही, उलट ठाकरेंच्या सहानुभूतीमुळे शिंदे गट धोक्यात येऊ शकतो. अशा वेळी मग शिंदेना सोबत ठेवण्यासोबतच भाजपने अजितदादा गटालाही सोबत घेतलं, कारण अजितदादा यांची मराठा मतांवर मांड आहे असं मानलं जातं. आता खरं तर अजित पवार गट महायुतीत समाविष्ट झाल्यानं महायुतीचं बेरजेचं गणित लोकसभा निवडणुकीत जुळून येणार आहे. तसंच अजितदादामुळे पश्चिम महाराष्ट्रातील sharad pawar आंच्या प्रभावाला शह देणंही त्यामुळे भाजप आणि महायुतीला शक्य होणार आहे असं म्हणतात. परिणामी अजितदादांच्या माध्यमातून बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांची कोंडी करून तिथे महायुतीचा उमेदवार निवडून आणण्याची भाजपची रणनीतीही यशस्वी ठरू शकते. एवढंच नाही तर गावोगावी मराठा समाजातील कार्यकर्त्यांचं बळही अजित पवारांमागे बऱ्यापैकी असल्याने सध्या सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे निर्माण झालेल्या असंतोषाचा प्रभाव कमी करणेही भाजपला शक्य होणार आहे.
सध्या अजित पवार यांच्यासोबत केवळ सुनील तटकरे हे एकमेव खासदार असले तरी जागा वाटपामध्ये अजित पवार गटाच्या वाट्याला 7 तरी जागा येऊ शकतात. त्यावर अजित पवार यांनी आपला प्रभाव दाखवत अधिकाधिक जागा जिंकून आणल्या तर मिशन 45+च्या अधिक जवळ जाणं भाजपाला सहज शक्य होणार आहे. बाकी राष्ट्रवादीच्या एकूण 55 आमदारांपैकी 33 आमदार अजितदादांसोबत आहेत. त्यामुळे अजितदादांच्या माध्यमातून या 33 आमदारांची ताकद सुद्धा भाजपला मिळू शकते. त्यामुळे तुर्तास पक्ष अंतर्गत संघर्षात तरी दादा sharad pawar आंच्या पुढे असल्याचं दिसून येत आहे. यानंतर लोकसभा निवडणुकीत भाजपासाठी उपयुक्त ठरणारं मराठा आमदारांमधील आणखी एक नाव म्हणजे आशिष शेलार. भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष असलेल्या आशिष शेलार यांच्यावर येत्या लोकसभा निवडणुकीत मुंबईत पक्षाचं वर्चस्व कायम राखण्याची मोठी जबाबदारी असणार आहे. लोकसभेच्या 6 जागा असलेल्या मुंबईमध्ये सध्या भाजपाचे 3 खासदार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपा मुंबईमध्ये 4 जागांवर लढण्याची दाट शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये ठाकरेंचा बालेकिल्ला असलेल्या मुंबईत पक्ष फुटीनंतर उद्धव ठाकरेंना मिळणारी संभाव्य सहानुभूती मोडून काढत पक्षाला यश मिळवून देण्याची जबाबदारी आशिष शेलार यांच्यावर असणार आहे. आशिष शेलार हे मुंबईच्या राजकारणात मुरलेले असल्याने त्यांना ठाकरे गटाची बलस्थानं आणि कच्चे दुवे पक्के ठाऊक आहेत. त्यासोबतच शिवसेनेत पडलेल्या दुहीमुळे मुंबईतल्या मराठी माणसाची ताकद सुद्धा आता आशिष शेलारांभोवती एकवटलेली दिसून येते. त्यामुळेच आशिष शेलार हे मुंबईत ठाकरे आणि महाविकास आघाडीचं आव्हान मोडून काढत भाजपा आणि महायुतीला अधिकाधिक जागा जिंकून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. आता भाजपच्या मिशन 45 प्लसचं यश ज्या आणखी एका आमदारावर अवलंबून असणार आहे ते म्हणजे संभाजी पाटील निलंगेकर. भाजपामधील प्रस्थापित मराठा नेत्यांपैकी एक असलेल्या निलंगेकर यांचा लातूरसह नांदेड आणि मराठवाड्यातील इतर भागात प्रभाव पडू शकतो. सध्या मराठवाड्यात मराठा आरक्षणाचं आंदोलन अधिक तीव्र झालेलं असल्यानं त्या भागात निलंगेकर हे महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. निलंगेकर यांच्यासोबतच धाराशिव जिल्ह्यातले राणा जगजित सिंग, अभिमन्यू पवार आदी मराठा आमदारही मराठवाड्यामध्ये भाजपासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. अगदी विनोद तावडेही मराठा आरक्षणावरून चिघळलेल्या वातावरणात आयत्या वेळी जायंट किलर ठरू शकतात. याशिवाय संभाजीराजे छत्रपती यांच्या स्वराज्य पक्षाची भूमिकाही येत्या काळात कोणाला मारक ठरते तर कोणाला तारक ठरते हे आपल्याला बघावं लागेल. पण एकूणच मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानमधील यशामुळे भाजपला हुरूप आला असला तरी सध्या धुमसत असलेलं मराठा आरक्षण आंदोलन पक्षाची समीकरणं बिघडवू शकतं. आरक्षण मिळत नसल्याने मराठा समाजामध्ये नाराजी आहे. ही नाराजी निवडणुकीत मतदानावेळी उमटणार नाही आणि त्याचा फटका बसणार नाही यासाठी भाजपला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. त्यासाठीच या नेत्यांसोबत भाजपने प्रत्येक भागात सोबत घेतलेल्या मराठा नेतृत्वाची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. पण बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतंय? या व्यतिरिक्त अजून कोणते मराठा नेते भाजपसाठी महत्त्वाची भूमिका बजावू शकतात? आगामी निवडणुकीत भाजपचं मिशन 45+ यशस्वी होऊ शकतं का? मराठा समाजातील नेत्यांना प्रोजेक्ट करून दुसऱ्या मार्गे हे सरकार खरंच मराठा आरक्षणाचा प्रश्न दडपून टाकेल का? मराठा समाजाला आरक्षण मिळेल की नाही आणि ते नेमकं कसं, याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.